नमस्कार, आम्ही न्यू इंग्लिश स्कूल कुमठे या शाळेच्या विद्यार्थिनी मराठी विषयातील अंतर्गत तुमची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तरी आमचा परिचय करून घेतो. मी मयुरी मारुती क्षीरसागर.
नमस्कार, मी रिया विकास जगदाळे. नमस्कार, मी भक्ती समीर भोसले.
नमस्कार, मी अनुष्का संतोष निकम.
तरी तुमचा परिचय करून द्या ही विनंती.
नमस्कार, माझे नाव सौ स्नेहल संजय जगदाळे, राहणार कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तरी तुमचे शिक्षण कुठे व किती झाले?
माझे शिक्षण BSc chemistry या विषयातून मी पदवी मिळवलेली आहे. माझे माध्यमिक शिक्षण माझे माहेर एकसळ या ठिकाणी झालेले आहे आणि उच्च माध्यमिक शिक्षण हे DP Bhosale college Koregaon या ठिकाणी झालेलं आहे.
तुम्हाला शेती का करावी शकते?
मला लहानपणापासून शेतीची आवड आहे आणि लग्नानंतरही घरात भरपूर शेती असल्यामुळे मला शेती करण्यात खूप आनंद आणि इंटरेस्ट आहे.
तुम्हाला शेती किती आहे?
आम्हाला शेती 5 एकर आहे.
बदलत्या हवामानाचा तुमच्या शेतीवर कोणता परिणाम होतो?
शेतात एखादं जर पीक आपण घेतलं तर त्याला पोषक असं वातावरण लागतं, परंतु ज्या वेळेला आपल्याला शेतीसाठी उन्हाची गरज असते तेव्हा ढगाळ वातावरण किंवा पाऊस असेल तर त्याचा शेतीवर विपरीत परिणाम होतो. तर त्यासाठी आपल्याला त्याला वातावरण हे पोषकच पाहिजे आणि जर अनुकूल वातावरण नसेल तर आपल्याला शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळणार नाही.
तुम्ही शेती किती वर्षापासून करत आहात?
माझे वडील शेतकरी होते, त्यामुळे मला लहानपणापासून शेतीची आवड आहे आणि लग्नानंतर माझे मिस्टर शेतीत असल्यामुळं मी त्यांच्याबरोबर शेतीत त्यांना मदत करते. त्यामुळे एक माझ्या लग्नाला एक 14 वर्ष झाली आणि अगोदरचा काही काळ म्हणजे एक 20 वर्षाचा मला शेतीचा अनुभव आहे.
तुम्हाला शेतीत कोणती अडचण येतात?
शेतीमध्ये अडचणी म्हणजे शेती करत असताना वेळेवर रोजगार उपलब्ध होत नाही. आजकाल रोजगार लोकांचे चार्जेस वाढलेले आहेत. तसेच दुष्काळ वगैरे पडला, पाण्याचं प्रमाण कमी झालं, उन्हाळा कडक जाणवायला लागला तर शेतामध्ये पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पिकं ही वाळून जातात. तसेच अतिवृष्टी झाल्यामुळं पिकं नासतात व त्याचा शेतकऱ्यांना खूप आर्थिक नुकसान सोसावं लागतं आणि त्याचा शेतीवर परिणाम होऊन शेतकऱ्याच्या आर्थिक विकासात खूप अडथळा निर्माण होतो.
तुम्हाला शेतासाठी ट्रॉफी भेटली आहे का?
हो, मला शेती करत असताना कोरोनाच्या काळामध्ये चांगल्या प्रकारची शेती केली आणि शेतामध्ये भरघोस उत्पादन मिळवलं. त्यामुळं मला महाराष्ट्र शासनानं हा माननीय खासदार श्रीनिवास पाटील यांचा श्रीनिवास पाटील चॅरिटेबल ट्रस्टचा हा प्रगतशील महिला शेतकरी कृषी पुरस्कार मिळालेला आहे.
तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
माझ्या सरकारकडून अशा अपेक्षा आहेत की सरकारने वेगवेगळ्या पिकांना तसेच शेतीपंपांना यांना वीज बिलं माफ करावीत आणि शेतीमध्ये त्यांनी शेतकऱ्यांना अनुदान वगैरे द्यावे, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
तुम्हा विद्यार्थ्यांना मी संदेश असा देऊ इच्छिते की आजकाल सर्वांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. प्रत्येकजण म्हणतो नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे, पण शेती जर चांगली आधुनिक पद्धतीनं उच्च शिक्षण घेऊन जर केली आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्याचा प्रयत्न जर केला, त्याच्यामुळं काय होईल, उत्पादन वाढेल. नवीन आधुनिक तंत्रज्ञान वापरल्यामुळं रोजंदारीची खर्च कमी होईल आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल. शेतकऱ्याला फायदा झाल्याबरोबर त्याचं शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या विकसित होईल आणि देश विकसित होण्यास खूप चांगला त्याला फायदा होणार आहे. आणि भारत हा आपला देश जो आहे तो शेतीप्रधान देश आहे, तो कायमस्वरूपी शेतीप्रधानच राहील.
तुम्ही आम्हा विद्यार्थ्यांना वेळातला वेळ काढून दिला त्याबद्दल श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर आणि न्यू इंग्लिश स्कूल कुमठे यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
Thank you.